क्रिकेटचा थरार, कामगारांमधील मैत्री आणि प्रेक्षकांचा जल्लोष अशा रंगीबेरंगी वातावरणात Maharashtra Sugar Cricket लीगचा पहिला पर्व उत्साहात पार पडला. साखर उद्योगातील कारखान्यांमधील बंधुभाव वाढवण्यासाठी आणि उद्योगाची सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्यासाठी सुयोगजी गायकवाड यांच्या संकल्पनेतून ही अनोखी लीग आयोजित करण्यात आली होती. Maharashtra Sugar Cricket लीगमध्ये एकूण 20 संघांमध्ये रोमांचक सामने रंगले. ओंकार शुगर कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी विजेतेपद पटकावले. 3 लाख रुपयांचे पारितोषिक जिंकले. सहकार महर्षी शुगर उपविजेता ठरला व 2 लाखांचे पारितोषिक त्यांना मिळाले. मॅन ऑफ the सिरीजचा खिताब डॉक्टर गायकवाड यांना मिळाला. उत्कृष्ट फलंदाज विक्रम गाडे, उत्कृष्ट गोलंदाज डॉक्टर गायकवाड आणि उत्कृष्ट फिल्डिंग बालाजी रुपनेर यांना मिळाला.
आणि या ठिकाणी आपण पाहतो, Maharashtra Sugar Cricket लीगचा पहिला विजेता ठरतोय ओमकार शुगर. अंतिम सामन्यातील सामनावीर पुरस्कार या ठिकाणी जोरदार टाळ्या झाला पाहिजेत या खेळाडूसाठी. जबरदस्त खेळ केलेला आहे. आणि यानंतर आपण वळणार आहोत नक्कीच ज्याने उत्कृष्ट अशी फलंदाजी केली संपूर्ण टुर्नामेंटमध्ये आणि उत्कृष्ट फलंदाज विक्रम गाडे. 51,000 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी विक्रम गाडेने जो विक्रम केलेला आहे तो या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवेल मित्रांनो या उत्कृष्ट फलंदाजासाठी.
खरं तर ही टुर्नामेंट का सुरू झाली, कशामुळं झाली, ही मी भरपूर वेळा बोललेलो आहे आणि माझ्या व्हिडिओजमध्ये पण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं मी आता ते परत बोलत बसणार नाही. त्याच्यामुळं जिंकलेल्या संघाचं मनापासून आभार. कमिटी, सर्व जी कमिटी होती त्यांच्याकडनं तुमचे सर्वांचे मी कॉंग्रॅच्युलेशन करतो तुम्हाला. आणि खरं तर 2 महिने झालं मी एकटाच नाही तर आपल्यासोबत असणारी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी असेल, झेब्रेन मीडिया, त्याचे अभिजित दादा, अमोल दादा, OSM स्टुडिओचे आकाश दादा, जे आपल्या इथं जे सगळं लाईव्हचं नियोजन केलेलं आहे, कॅमेऱ्याचं नियोजन केलेलं आहे, वेरियंट डिझाईन जे आपण इंस्टाग्रामला सगळे बघतोय त्याचे आपले वल्लभ सर, त्याचबरोबर सीताराम आणि आष्टी कारखान्याचे सर्व माझे सोबत काम करणारे मित्र आणि माझ्या थ्रू किंवा माझ्यापर्यंत पोचण्याचा जे दुवा बनला तुमच्या सगळ्यांसाठी, तसा म्हणजे आपला तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचा सागर मासाळ. तर ह्या सर्वांचेच कष्ट ह्या इव्हेंटच्या मागे लागलेले आहेत. आणि आपण बघत आहोत की आज हा इव्हेंटचा खरं तर शेवटचा दिवस आहे. मॅनेजमेंट कंपनी विचार करत असेल की आता उद्यापासून आम्ही करायचं काय, पण आपल्या सर्वांना माहीत आहे 1.5-2 महिन्यावर आपला सीझन आलेला आहे आणि आता मजा मस्ती भरपूर झालेली आहे, खेळ चांगला झालेला आहे आणि आता परत पुण्या दमानं आपण कारखान्यामध्ये जाऊन आता त्याची कामं करणार आहोत कारखान्याची. आणि डेफिनेटली मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की पुढच्या वर्षी पट्टा आपला मार्च एप्रिलमध्ये पडतो, तर एप्रिल, मे, जून ह्या कुठल्या तरी काळामध्येच आपण पुढच्या वर्षी Maharashtra Sugar Cricket League tournament भरवणार आहोत.
आणि नक्कीच यावेळी जे 20 साखर कारखाने याच्यामध्ये पार्ट घेतलेले होते, ते तर 20 कारखाने असतीलच आणि प्लस महाराष्ट्रभरामधनं याच्यामध्ये शुगर फॅक्टरीज पार्टिसिपेट करतील. आणि जशी इथं टफ तुम्ही दिलेली आहे एकमेकांमध्ये, तसंच तुम्हा सर्वांनाच महाराष्ट्र लेवलला जाऊन टफ द्यायची आहे. आपल्यामध्ये कोणी पण जिंकू दे, ट्रॉफी मात्र सोलापूर जिल्ह्यात राहिली पाहिजे, एवढं फक्त मान्य करा. त्यामुळे जिंकलेल्या टीमचे कॉंग्रॅच्युलेशन आणि बाकी सर्व टीम ज्या इथे आहेत त्यांना पुढच्या वर्षासाठी ऑल the best. चलो, thank you.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.